आजही कुठेही त्याचा रस्त्याचा खराब झालेला दिसत नाही. पण आत्ताच आम्हाला समजलं की ह्याच रस्त्यावर खासदार सुभाष भामरे यांनी काही कोट्यवधी रुपये मंजूर करून परत हा रस्ता बनवून बिलं काढण्याचा आणि कोणीतरी हितचिंतक ठेकेदाराला काम देण्यात आल्याचं समजलं.
खासदार साहब है धुलिये के, वो आखिरी आखिरी है, चिराग जब बुझता है ना तो फड़फड़ करता, तो उनको आप आखिरी में समझते शायद उनको टिकट भी नहीं देने वाले है। डॉक्टर सुभाष भामरे साहब हमारे इस एरिया के रुकन पार्लियामेंट है, मैं इनकी भी मजम्मत करता, मजम्मत करता, मजम्मत करता, क्योंकि ये पूरे आज जब से वो चुन के आए, ठीक है मालेगांव का इन्होंने काम कुछ नहीं किया, वो बात अलग है।
मालेगाव तालुक्यात आमदार विकास निधीतून बनवलेला सुस्थितीत असलेला रस्ता पुन्हा खासदार निधीतून जवळच्या ठेकेदाराला काम देऊन बिले काढण्याचा हा प्रकार असल्याचा आरोप करत शेतकरी झाले संतप्त. खासदारांच्या विकास कामांबाबत सोशल मीडियावरून प्रश्न, तर इतर नेत्यांनीही केला आरोप. बघा काय आहे प्रकरण, फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव तालुक्यात अजब गजब कारभार समोर आला असून मालेगाव तालुक्यातील दाभाडी वजीरखेडे हा खराब असलेला रस्ता मंत्री दादाजी भुसे यांच्या आमदार विकास निधीतून गेल्याच वर्षी बनवला गेला व तो अद्यापही सुस्थितीत आहे. असे असताना धुळे लोकसभा संघाचे खासदार डॉक्टर सुभाषबाबा भामरे हे त्यांच्या विकास निधीतून कोट्यवधी रुपये खर्च करून हाच बनवला गेलेला रस्ता ते आपल्या जवळच्या ठेकेदाराला काम देऊन वरचेवर काम करून बिले काढण्याचा प्रकार होत असल्याचा आरोप संतप्त शेतकऱ्यांनी केला आहे. त्याच परिसरातील आजूबाजूचे खराब असलेले रस्ते ते न बनवता गेल्याच वर्षी आमदार विकास निधीतून बनवला गेलेला रस्ता व चांगल्या सुस्थितीत असलेला रस्ता तोच पुन्हा का बनवत आहे, असा संतप्त सवाल शेतकरी विचारत आहे. त्या परिसरात 100% शेतकऱ्यांचं वास्तव्य असून या रस्त्याचा दळणवळणासाठी शेतकऱ्यांना उपयोग होत असला तरी त्या ठिकाणचे इतर रस्ते हे खराब आहेत. त्या रस्त्यावरून रात्री पहाटे शेतकरी भाजीपाला वगैरे आपला शेतमाल विकण्यास बाजारात नेत असतो. असे असताना रोज त्या ठिकाणी छोटे मोठे अपघात देखील होत असल्याचे सांगण्यात येते.
मालेगाव शहराचा जर विचार केला तर काँग्रेस नेते एजाज बेग यांनी देखील खासदार सुभाष भामरे यांच्या विकास कामांबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. त्याचबरोबर खासदार भामरे यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा मालेगावकरांकडून प्रश्न विचारले जात आहे. केंद्र व राज्य सरकारच्या 450 कोटी रुपयांच्या विशेष अनुदानातून मालेगाव म्हाळदे व सायनी शिवारात जवळपास 15,000 घरकुल योजना मंजूर होऊन 14 वर्षापासून तिचे काम सुरू आहे. या कामाबाबत होत असलेली दिरंगाई, निकृष्ट दर्जा याबाबत खासदार भामरे यांनी 10 वर्षापासून संसदेत एकदाही आवाज का उठवला नाही की संबंधित दोषींवर कारवाई करण्याची मागणी तसा लेखी व्यवहार देखील केला नाही, असा प्रश्न विचारला गेला. या महत्त्वाच्या करोडो रुपये खर्चून पंतप्रधान मोदींच्या स्वप्नातील भारत निर्माण करण्याच्या घरकुल योजनेच्या कामांकडे दुर्लक्ष करणे ही आपली निष्क्रियता म्हणावी का, असा संतप्त सवाल देखील मालेगावकर विचारत आहे.
माझं नाव श्री अंबुदादा उर्फ पुंडलिक नारायण निकम, फळबाग बागायतदार, प्रगतीशील शेतकरी, दाभाडी. माझ्या ह्या रस्त्याबद्दल तक्रार अशी आहे की हा रस्ता दाभाडी वजीरखेडा रोड आहे, त्याचा कोड नंबर आहे ग्रामा 135. हा रस्ता मागच्या वर्षी एकदम दुरावस्था झाली होती. आम्ही सगळे फळबागायतदार शेतकरी गेलो, मंत्री साहेबांकडे गाऱ्हाणे केले. मंत्री साहेबांनी त्यांच्या आमदार विकास निधीतून त्वरित फंड मंजूर करून हा रस्ता बनवून दिला आणि ठेकेदाराने सुद्धा प्रामाणिकपणे रस्त्याचं चांगलं काम केलेलं आहे. आजही कुठेही त्याचा रस्त्याचा खराब झालेला दिसत नाही. पण आत्ताच आम्हाला समजलं की ह्याच रस्त्यावर खासदार सुभाष भामरे यांनी काही कोट्यवधी रुपये मंजूर करून परत हा रस्ता बनवून बिलं काढण्याचा आणि कोणीतरी हितचिंतक ठेकेदाराला काम देण्यात आल्याचं समजतं. कारण ह्या रस्त्यावर परत खर्च जास्त होणार नाही, एखादा लेअर देऊन बिलं काढता येतील. मग मालेगाव तालुक्यात काय दाभाडी परिसरात सर्व फळ बागायतदार मार्केटला जातात, मग ते बाकीचे रस्ते खराब आहे, त्यांच्याकडे का लक्ष गेलं नाही खासदार साहेबांचं किंवा ठेकेदारांचं?
माझं नाव सचिन शिवमन पवार, मी राहणार पिंपळगावचा. माझं क्षेत्र आजंगमध्ये येतं, पायडीन शेजारी. तर माझं येणं जाणं जास्त मालेगावला आहे. भाजीपाला विकणं, भाजीपाला मार्केटला रोज घेऊन येणं. आमच्या आजूबाजूला सगळे शेतकरी येतात, भाजीपाला वगैरे, फळबाग आहे त्यांची, पपई, ॲपल, बोर आहे, डाळिंब आहेत. तर आमचं असं म्हणणं आहे की जो रस्ता खराब आहे तो बनवला पाहिजे आणि जो रस्ता चांगला आहे ते बनवायची काही गरज नाही. म्हणजे तिथं बिगर कामाचे पैसे खर्च करण्यापेक्षा जो खराब रस्ता आहे तो तिथं बनवा बा तुम्ही, अशी आमची इच्छा आहे सगळ्या शेतकऱ्यांची.
खासदार साहब है धुलिये के, वो आखिरी आखिरी है चिराग जब बुझता है ना तो फड़फड़ करता है, तो उनको आप आखिरी में समझते शायद उनको टिकट भी नहीं देने वाले है। डॉक्टर सुभाष भामरे साहब हमारे इस एरिया के रुकन पार्लियामेंट है, मैं इनकी भी मजम्मत करता, मजम्मत करता, मजम्मत करता, क्योंकि ये पूरे आज जब से वो चुन के आए, ठीक है, मालेगांव का इन्होंने काम कुछ नहीं किया, वो बात अलग है।